जिल्हा परिषद शाळेचा स्तुत्य उपक्रम, 1100 वृक्षांची केली लागवड. पानकनेरगाव, जिल्हा हिंगोली येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी शाळेमध्येच रोपवाटिका तयार करून केली 1100 वृक्षांची लागवड. येथील जिल्हा परिषद माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनामध्ये शाळेमध्येच विविध जातीच्या झाडांची निर्मिती करून 1100 वृक्षांची वृक्षदिंडी काढून गावाजवळ असलेल्या काळोबाच्या माळावर नेऊन वृक्षारोपण केले. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य गजानन अप्पा क्षीरसागर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रभू अप्पा अकले, संस्कार कॉन्व्हेंटचे संचालक महावीर सिंह ठाकूर, देशोन्नती पत्रकार गजानन देशमुख, मुख्याध्यापक गालटे सर, पोलीस पाटील मुकुंद हंडेकर, मुन्नाभाऊ कुबडे, बाळू पुरोहित, सहशिक्षक तोडकर, श्री चव्हाण, शंकरप्पा निंबलवार व सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी या रोपवाटिकेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून वृक्षाची उन्हाळ्यामध्ये सुद्धा जपणूक केली, अशा विद्यार्थ्यांना शालेय पुस्तक, पेन देऊन त्यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. वृक्षप्रेमी श्री तोडकर यांचाही उपस्थितांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पूर्ण वर्षभर शाळेमध्ये विविध झाडांच्या रोपांची लागवड करून त्यांची यशस्वी संगोपन करून वाढ करण्यात आली.